आण्णाभाऊ साठे जयंती दिनी भारतरत्न पुरस्कारासाठी आरपीआयचे डफावर थाप आंदोलन. मागणीला बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचा जाहीर पाठिंबा. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना, साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कायदा आमच्या हक्काचा, अरे कायदा आमच्या हक्काचा. साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना. जातीवादी सरकारचं करायचं काय? या केंद्र सरकारचं करायचं काय? जातीवादी सरकारचं करायचं काय? लोक लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना साहित्यरत्न पुरस्कार, लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार. कायदा आमच्या हक्काचा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार भारतरत्न पुरस्कार. ओके. आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस साहित्य सम्राट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती. खरं म्हटलं तर ही जयंती आनंदोत्सवानं साजरी केली पाहिजे. जयंतीच्या एकमेकाला शुभेच्छा दिल्या पाहिजेत. मात्र एकमेकाला शुभेच्छाची देवाणघेवाण करत असताना वस्तुस्थिती वस्तुस्थिती सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. अनेक दशकापासून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा ही केंद्र सरकारकडे आरपीआयनं मागणी केलेली आहे. माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुभाषजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बॉस चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली लेखी व तोंडी सातत्याने आम्ही मागणी करत आहोत की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्या. दीड दिवस शाळेमध्ये गेलेले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे कामगार नेते यांच्या तीस कादंबऱ्या, तीनशे काव्यसंग्रह हे साता समुद्रा पार पोहोचवलं गेलंय. महाराष्ट्राची ख्याती शिवरायांची महती साता समुद्रापार रशियाच्या मॉस्कोच्या चौकामध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी मांडलेले आहे. मात्र केंद्र सरकार जाणीवपूर्वक जातीय द्वेषापोटी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देत नाही. केवळ अण्णाभाऊ साठेंची जात आडवी येते. अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाचे आहेत, मांग समाजाचे आहेत, म्हणून त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला जात नाही. ज्या महामानवानं भारतीय राज्यघटना लिहिली त्या बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार द्या म्हणून चौतीस वर्ष आम्हाला मागणी करावी लागली. हे केंद्र सरकार जातीवादी आहे. यांनी लता मंगेशकरला भारतरत्न पुरस्कार दिला, यांनी सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार दिला. चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये उच्चवर्णीयांची भागीदारी आणि उच्च उच्चवर्णीयांची मक्तेदारी ही भारतरत्न पुरस्कारामध्ये झालेली आहे. सचिन तेंडुलकरांचा कार्य आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या कार्याचा जर अभ्यास केला तर ज्यावेळेला अण्णाभाऊ साठे कार्य करत होते त्यावेळेला सचिन तेंडुलकरला त्याच्या चड्डीची नाडी बांधता येत नव्हती. मात्र तो सचिन तेंडुलकर एका विशिष्ट जातीचा आहे, लता मंगेशकर एका विशिष्ट जातीचे आहे, त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला जातो. मात्र केवळ अण्णाभाऊ साठे मांग समाजाचे आहेत म्हणून त्यांना अद्याप भारतरत्न पुरस्कार दिलेला नाही. आम्ही केंद्र सरकारला आरपीआयच्या माध्यमातून सूचित करतोय, भारतरत्न पुरस्कार ही केंद्र सरकारच्या बापाची जागिरी नाही. भारतरत्न पुरस्कार हा एवढ्यासाठी दिला जातो की जो भारत देशाचं नाव लौकिक अख्ख्या जगामध्ये पोहोचवतो आणि त्या बदल्यात एकही रुपया घेत नाही. आण्णाभाऊ साठेंनी एकही रुपया घेतलेला नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची एकही रुपया रॉयल्टी घेतलेली नाही. मात्र सचिन तेंडुलकरनं क्रिकेटचा देव बनवला. त्या सचिननं प्रत्येक क्रिकेटमध्ये कोट्यवधी रुपये घेतलेले आहेत. लता मंगेशकर भारताची गान कोकिळा, आणि तिच्या शंभर पटीनं आमची कडूबाई खरात आहे. मात्र कडूबाई खरातला जात आडवी येते. लता मंगेशकरनं रॉयल्टी कोट्यवधी रुपयाची कमावली, मात्र त्या लता मंगेशकरला सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार दिला. आमच्या आण्णाभाऊ साठेंना साहित्यरत्न पुरस्कार किंवा भारतरत्न पुरस्कार दिलेला नाही. त्यामुळे या जातीवादी केंद्र सरकारचा आरपीआयच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपात निषेध करतो आणि या केंद्र सरकारला सूचित करतोय, लवकरात लवकर तुम्ही भारतरत्न पुरस्कार हा साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना घोषित करा, अन्यथा हे भाजपचं सरकार लोकसभेमध्ये आम्ही मुंडक्या उभा केलंय. येणाऱ्या विधानसभेमध्ये या भाजप प्रणित सरकारला गुडघ्यावर आणायची जबाबदारी आरपीआय घेणार आहे, कारण हे सरकार जातीवादी आहे, पूर्ण चातुर्वर्ण व्यवस्था पुरस्कार करणारे आहे. या केंद्र सरकारनं आर एस सारख्या जातीवादी संघटनेची बंदी उठवलेली आहे, म्हणजे यांना संविधान मान्य नाही, यांना मनुस्मृती मान्य आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही माननीय डॉक्टर राजेंद्र गव्हाणे साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली या केंद्र सरकारकडे मागणी करतोय की आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार भेटला पाहिजे.
आजच्याच तारखेला डिक्लेरेशन.
विशेष म्हणजे इकडे शेजारी बघा, महसूल पंधरवडा, पालकमंत्री शंभूराज देसाई आहेत, पलीकडे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत, वरती एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि नरेंद्र मोदी. मोदी है तो मुमकिन है, अजिबात नाही, मोदी है तो मुश्किल है. एक ऑगस्ट पासून कार्यक्रमाला त्यांनी सुरुवात केली. मग एक ऑगस्टला आण्णाभाऊ साठेंचा जयंती आहे, त्या नावाचा उल्लेख करायला केंद्र सरकारला, फडणवीस सरकारला, शिंदे सरकारला लाज वाटते का? हा आमचा जळजळीत सवाल त्यांना आहे. आण्णाभाऊ साठेंना जातीपातीमध्ये बघणार असाल तर तुमचा सरकार आम्ही मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. आणि निव्वळ आण्णाभाऊ साठेंचं योगदान अधोरेखित करण्यासाठी आज त्यांच्या जयंतीच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आम्ही मागणी केलेली आहे. आणि याच्यानंतर लोकशाहीर शाहीर रणदिवे हे आण्णाभाऊ साठेंची छक्कड जी आहे, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, हे पुन्हा एकदा छक्कड सादर करून केंद्र सरकारच्या कानाचे पडदे उघडे करायचं काम करणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा केंद्र सरकारला इशारा देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार, आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार. कोण म्हणतो देत नाही?
म्हणे अण्णाभाऊ साठे, म्हणे अण्णाभाऊ साठे करे बुडाली गर्वाची, मी तूपणाची, जुलमाची, जबरीची, लष्कराची, निकंबुळीला कत्तल झाली इंद्रजिताची, चौदा चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची, तीच गत झाली कलियुगा माझी, मोरारजी देसायाची आणि सखा पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फावटनच्या चढाईची, झालं फावटनला जंग, झालं फावटनला जंग, तिथं बांधून जंग, आला मैदानी रंग, आला मैदानी रंग, आला मैदानी रंग. झाली रक्ताची बंबवणी वाहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हो महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, गावाकडं माझी मैना भेट नाही तिची, तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उंबरगाव, मालकी दुधाची, धोंड खंडणीची, कमाल दंडलीची, गिरवेकीची, गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या शाहिराची, शिवशक्तीला आणि भीमशक्तीला शाहिराची. आता वळू नका, आता वळू नका, दंडी पळू नका, आता वळू नका, दंडी पळू नका, कुणी चळू नका. पिढी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
मी विश्व हिंदू परिषद सातारा जिल्हाध्यक्ष विजय कृष्णा गाडवे. आज अण्णाभाऊ साठेंची एकशे चारवी जयंती आहे आणि या निमित्तानं जे आंदोलन उभा केलेलं आहे संजय रावने, ते अत्यंत योग्य आहे. अनेक वर्ष ही मागणी करूनही जर मागणी पूर्ण होत नसेल, हे भारतरत्न पुरस्कार जर मिळत नसेल, तर त्यासाठी जिल्हा म्हणून आम्ही संजयराव गाडे यांच्याबरोबर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल जोपर्यंत भारतरत्न पुरस्कार मिळत नाही तोपर्यंत सदैव आम्ही त्यांच्यासोबत राहू हे आम्ही वचन देतो. जय श्रीराम.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.